लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर आता वेध लागले आहेत ते विधानसभा निवडणुकीचे. आता पुढील काही महिन्यांमध्येच राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचा संग्राम सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी तयारीला सुरुवात देखील केली आहे. अशातच लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात चर्चेचा विषय ठरलेल्या Solapur जिल्ह्याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून आहे. खास करून Solapur लोकसभा जिंकून praniti शिंदेंची परीक्षा अजून देखील संपलेली नाहीये, कारण विधानसभेलाही त्यांना नव्या परीक्षेचा सामना करावा लागणार आहे अशा पद्धतीच्या चर्चा जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. कारण Solapur शहरातील महत्त्वाच्या तीन मतदारसंघाचं जे गणित आहे ते कुठंतरी जास्त प्रमाणामध्ये त्यांच्याच भोवताली फिरताना दिसतंय. शहरातील तीन मतदारसंघांपैकी दोन मतदारसंघांमध्ये भाजपचं वजन आहे, तर एका मतदारसंघामध्ये स्वतः praniti shinde आमदार होत्या. त्यामुळं विधानसभेलाही लोकसभेप्रमाणे कामगिरी करण्याचं चॅलेंज महाविकास आघाडी म्हणून शिंदेंच्या समोर असणार आहे. लोकसभेतील विजयानंतर Solapur शहर उत्तर, दक्षिण Solapur हे भाजपचे बालेकिल्ले भेदण्याचं काम महाविकास आघाडी करणार का, की लोकसभेला झालेल्या पराभवाचा वचपा काढत भाजप आणि महायुती काँग्रेसचा शहर मध्य देखील आपल्याकडे आणणार का, अशा चर्चा आता Solapur शहरामध्ये सुरू झालेल्या आहेत. याच तीन महत्त्वाच्या मतदारसंघाचं गणित आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश आणि आपलं स्वागत आहे गणित विधानसभेचं या Mumbai तकच्या विशेष कार्यक्रमामध्ये. सर्वात आधी जाऊयात सध्याच्या खासदार praniti shinde जिथून आमदार होत्या त्या Solapur शहर मध्य मतदारसंघामध्ये. अठ्ठावीसाव्या वर्षी पहिल्यांदा आमदार झालेल्या praniti shinde इथून तीनदा आमदार राहिलेल्या आहेत. आता त्या Solapur लोकसभा मतदारसंघातून चौऱ्याहत्तर हजार मतांच्या फरकांनी विजयी झालेल्या आहेत. त्यामुळं Solapur शहर मध्य मतदारसंघातील त्यांचा उत्तराधिकारी कोण याची चर्चा आता सुरू झालेली आहे. आताच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळीच इथली बरीच गणितं ठरली होती. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आणि माजी आमदार नरसय्या आडम मास्तरांना सुद्धा इथून शब्द दिला गेलाय अशा चर्चा सुद्धा इथून झाल्या होत्या. दोन हजार एकोणीसला जर आपण बघायला गेलं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एम I एमचे हाजी फारुख मकबूल शाब्दी यांचा पराभव praniti शिंदेंनी केला होता. praniti शिंदेंना एकावन्न हजारांच्या वर मतं इथून मिळाली होती, तर एम I एमचे हाजी फारुख यांना अडोतीस हजारांच्या जवळपास मतं इथं मिळाली होती. या मैदानामध्ये महेश कोठे हे अपक्ष म्हणून मैदानात होते. त्यांनी इथं तीस हजार मतं घेतली होती. तर शिवसेनेचे दिलीप माने यांनी सुद्धा इथं तीस हजारांच्या जवळपास मतं घेतली होती आणि आडम मास्तरांना दहा हजारांच्या वर मतं इथं मिळाली होती. एकूणच जर आपण हे चित्र बघितलं तर कुठंतरी ही मतं वेगवेगळ्या पक्षांमध्ये आणि वेगवेगळ्या उमेदवारांमध्ये विभागली गेल्यामुळेच प्रणिती शिंदेंचा विजयाचा मार्ग हा कुठंतरी सुकर झाला होता असंच दिसून आलं होतं. आता या लोकसभेला मात्र solapur शहर मध्य मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या ज्या उमेदवार होत्या त्या praniti shinde यांना नव्वद हजार चारशे अडुसष्ट, तर भाजपचे जे उमेदवार होते राम सातपुते यांना एकोणनव्वद हजार सहाशे बहात्तर मतं मिळाली आहेत. या मतदारसंघामधून जर बघितलं गेलं तर स्वतःचा मतदारसंघ असताना सुद्धा praniti shinde यांना निसटतं सातशे शहाण्णव मतांचं मताधिक्य केवळ मिळाल्याचं दिसून येतंय. हे मताधिक्य जरी कमी मिळालं असलं तरी इथं पुन्हा एकदा काँग्रेसनं या मतदारसंघांवरती दावा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मविआला पाठिंबा देणारे आडम मास्तरांना, जसं की मगाशी सांगितलं की आडम मास्तरांना सुद्धा इथं शब्द दिला गेला होता, तो शब्द पाळला जाईलच अशी शक्यता तुर्तास तरी दिसून येत नाहीये. कारण इथं काँग्रेस आणि मुस्लिम समाजाकडून प्रेशर असल्याचं बोललं जातंय, कारण हा मुस्लिम बहुसंख्य असलेला मतदारसंघ आहे. एम I am कडून फारुख शाब्दी, इकडं शरद पवार गटाकडून तौफिक शेख आणि एम डी शेख यांची सुद्धा नावं या मतदारसंघामधून चर्चेत आहेत. तर माजी महापौर जे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहेत ते ॲडव्होकेट you N Beria हे सुद्धा या मतदारसंघामधून उत्सुक असल्याचं दिसून येतंय. ठाकरेंकडून सुद्धा ही जागा मागितली जात आहे, कारण शिवसेना शिंदे गटांकडून जर इथं आपण बघितलं तर शिवाजी सावंत हे तानाजी सावंतांचे जे सध्याचे मंत्री आहेत त्यांचे बंधू हे इथून इच्छुक आहेत. तर जिल्हा प्रमुख असलेले अमोल शिंदे हे सुद्धा शिवसेना शिंदे गटाकडून त्यांचं सुद्धा नाव इथून चर्चेत आहे. तर भाजपकडून देवेंद्र खोटे यांची सुद्धा इथून तयारी सुरू असल्याचं बोललं जात आहे. तर उदयशंकर पाटील हे सुद्धा भाजपकडून इच्छुक आहेत आणि अजित पवार गटाकडून जुबेर बागवान जे कार्याध्यक्ष आहेत त्यांचं सुद्धा नाव या मतदारसंघामधून चर्चेत असल्याचं बोललं जात आहे. praniti shinde ह्या गेल्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये या मतदारसंघामधून निवडून आलेल्या आहेत. त्यामुळं काँग्रेस शहर मध्य हा मतदारसंघ सहजासहजी इतर पक्षाला सोडेल अशी चिन्ह सध्या तरी दिसून येत नाहीये. त्यामुळं इथली फाईट ही तगडी असणार आहे हे मात्र नक्की. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथून आमदार निवडून आणण्याचं चॅलेंज हे प्रणिती शिंदेसमोर असणार आहे. आता येऊयात solapur शहर उत्तरमध्ये. या solapur शहर उत्तरमध्ये विजयकुमार देशमुख हे इथले सध्याचे आमदार आहेत आणि विधानसभा मतदारसंघामध्ये विजयकुमार देशमुख यांनी त्र्याहत्तर हजार अडुसष्ट इतक्या मताधिक्य मिळवत चौथ्यांदा इथून गेल्या दोन हजार एकोणीसला विजय मिळवला होता आणि त्यांच्या विरोधामध्ये जे प्रतिस्पर्धी होते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आनंद चंदनशिवे यांचा त्यांनी पराभव केला होता. देशमुख यांना शहाण्णव हजार पाचशे एकोणतीस मतं दोन हजार एकोणीसला मिळाली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार होते तत्कालीन आनंद चंदनशिवे यांना तेवीस हजार चारशे एकसष्ट इतकी मतं इथून मिळाली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यावेळेस मनोहर सपाटे हे सुद्धा या मैदानामध्ये उभे होते आणि त्यांना एकोणीस हजार दोनशे पाच इतकी मतं मिळाली होती. आता जर लोकसभेचं गणित आपण बघितलं तर राम सातपुतेंना या मतदारसंघामधून सर्वाधिक लीड मिळाल्याचं दिसून येतंय. एक लाख सात हजार तीनशे एक्क्याऐंशी इतकी मतं राम सातपुतेंनी घेतली आहेत, तर प्रणिती शिंदेंना इथं एकाहत्तर हजार चारशे चोपन्न मतं मिळाली आहेत. त्यामुळं लीड राखण्यामध्ये विजयकुमार देशमुखांना यश मिळाले असं तुर्तास या आकड्यांवरून तरी दिसून येते. पस्तीस हजार नऊशे सत्तावीस मतांचा लीड सातपुतेंना विजयकुमार देशमुखांनी दिलाय. त्यामुळं हा गड राखण्यात देशमुखांनी नक्कीच यश मिळा मिळवलंय असं बोललं जातंय आणि त्याचमुळं विजयकुमार देशमुखांचं नाव एकमेव भाजपकडून सध्या तरी चर्चेत आहे. विजयकुमार देशमुख हे चार वेळा आमदार आहेत आणि लिंगायत समाजाचं या मतदारसंघामध्ये प्राबल्य आहे आणि लिंगायत समाजामध्ये चांगलं वजन असलेले नेते म्हणून सुद्धा विजयकुमार देशमुख यांचं नाव चर्चेत आहे. आता विजयकुमार देशमुख यांना पर्याय म्हणून उदय पाटील यांचं सुद्धा नाव भाजपकडून चर्चेत आहे असं इथं बोललं जात आहे. तर इथं अजित पवार गटाकडून आता आनंद चंदनशिवे यांचं नाव चर्चेत येत आहे, जे गेल्या वेळी वंचितमधून लढले होते. आणि शरद पवार गटाकडून जर आपण बोलायला गेलं तर महेश कोठे यांचं सुद्धा इथं या मतदारसंघामध्ये प्राबल्य मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. ते माजी महापौर सुद्धा होते आणि पद्मशाली समाजाचं सुद्धा या मतदारसंघामध्ये कुठंतरी होल्ड असल्याचं दिसून येत आहे आणि जे कोठेंचा या समाजावरती होल्ड आहे अशी चर्चा या मतदारसंघामध्ये आहे. शिवाय मनोहर सपाटे जे गेल्या वेळेस लढले होते त्यांचं सुद्धा नाव कुठंतरी या मतदारसंघामध्ये चर्चेत आहे. आता पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे दक्षिण solapur मतदारसंघ. भाजपचे आमदार आणि माजी मंत्री सुभाष देशमुख यांचा हा मतदारसंघ. राम सातपुतेंना या मतदारसंघामध्ये लोकसभेला शहाण्णव हजार अडोतीस इतकी मतं मिळाली आहेत, तर प्रणिती शिंदेंना एक लाख पाच हजार चारशे चौऱ्याहत्तर इतकी मतं लोकसभेला मिळाली आहेत. त्यामुळे अर्थातच सुभाष देशमुखांचं वजन असलेल्या या मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदेंना खूप चांगल्या पद्धतीचं मताधिक्य या मतदारसंघामधून मिळालेलं दिसून येत आहे. दोन हजार आठला तयार झालेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर पहिले आमदार हे या मतदारसंघामध्ये दोन हजार नऊला झाले, ते काँग्रेसचे दिलीप माने. मात्र त्यानंतर हा भाजपचा बालेकिल्ला झालेला पाहायला मिळालं. दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला सलग दोन वेळा सुभाष देशमुखांनी विजय मिळवत या मतदारसंघावरती एक चांगली पकड जमवली आहे. भाजपचे वरिष्ठ नेते असलेले आणि माजी सहकार मंत्री असलेले सुभाष देशमुख यांनी वेगवेगळ्या माध्यमातून या मतदारसंघावरती आपला होल्ड तयार करण्यामध्ये कुठंतरी यश मिळवल्याचं दिसून येते. पण आता काही काळापासून लोकमंगल समूह जो सुभाष देशमुखांचा लोकमंगल समूह आहे त्या समूहाशी संबंधित काही आरोप असतील किंवा त्यांच्या घराशी संदर्भातील काही आरोप असतील, साखर कारखान्याची बिलं थकवल्याचा आरोप असेल, यामुळं कुठंतरी सुभाष देशमुखांविरोधात एक अँटी इन्कम्बन्सी तयार झाली आहे अशी चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू आहे. मतदारसंघातील काही प्रश्न सुद्धा प्रलंबित असल्याचं बोललं जातंय, जसं की रस्ते खराब असतील, गावांचा या मतदारसंघामध्ये येणाऱ्या काही गावांचा विकास झालेला नाही असा आरोप सुद्धा तिथल्या लोकांनी केल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची जी चिमणी पाडली गेली आणि या चिमणीचं पाडकाम थांबवण्यासाठी सुद्धा सुभाष देशमुखांकडून प्रयत्न केले गेले नाहीत असा आरोप सुद्धा या परिसरातील शेतकऱ्यांनी केला होता. त्यामुळं कुठंतरी सुभाष देशमुखांविरोधामध्ये कुठंतरी अँटी इन्कम्बन्सी तयार झाली आहे अशी या मतदारसंघामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. सुभाष देशमुख तसं पाहायला गेलं तर मराठा समाजातील एक नेते आहे आणि या मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं एक मोठ्या प्रमाणामध्ये प्राबल्य असल्याचं दिसून येत आहे. धनगर समाजासोबतच लिंगायत समाजाचं सुद्धा या मतदारसंघामध्ये प्राबल्य आहे आणि धनगर समाज या मतदारसंघामधला जो आहे तो आरक्षणामुळे कुठंतरी नाराज असल्याचं दिसून येत आहे. दक्षिण solapur हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये लिंगायत समुदायाची स-, सुद्धा संख्या ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये सुभाष देशमुख यांच्या विरोधातील ह्या अँटी इन्कम्बन्सीचा कुठंतरी परिणाम दिसून आल्याचं सुद्धा दिसून येत आहे. कारण मागच्या वेळी तीस हजारापेक्षा अधिक लीड लोकसभेला दिला गेला होता, तो यंदा मात्र काँग्रेसकडे हा लीड फिरल्याचं दिसून येत आहे. भाजपमध्ये solapur शहराचं एकूण चित्र बघितलं तर भाजपमध्ये विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख असे दोन गट पडल्याची चर्चा नेहमीच होत असते आणि याचा सुद्धा फटका हा कुठंतरी लोकसभेला भाजपला बसल्याचं दिसून येतंय. पण सध्या तरी भाजपकडे या मतदारसंघामध्ये तगडा उमेदवार नाहीये, त्यामुळं सुभाष देशमुखांचंच नाव कुठंतरी या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आहे. तरीही धनगर समाजाचं प्राबल्य बघता विद्यमान भाजपचे जे शहराध्यक्ष आहेत नरेंद्र काळे हे सुद्धा या मतदारसंघातून भाजपकडून इच्छुक आहेत. तसेच देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय आणि माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार हे सुद्धा भाजपकडून या मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत. काँग्रेसकडून मात्र या मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर अनेक नेत्यांची नावं चर्चेत आहेत आणि काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे असतील किंवा praniti shinde असतील या दोघांनी मिळून लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांना एकत्र आणण्याचं काम सुद्धा केल्याचं पाहायला मिळालं होतं. आता या मतदारसंघामध्ये जर आपण बघायला गेलं तर काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने असतील, महादेव कोनगुरे असतील, बाबा मिस्त्री, सुरेश हसापुरे हे काँग्रेसकडून इच्छुक आहेत. तर शिवसेना ठाकरे गटाकडून जिल्हा प्रमुख अमर पाटील हे सुद्धा इथून इच्छुक आहेत. आता उमेदवारी द्यायची कुमा कुणाला आणि बंडखोरी थांबवायची कशी हेच शिंदेसमोरचं खरं तर मोठं आव्हान असणार आहे या मतदारसंघातलं. आणि या मतदारसंघासो सोबतच solapur शहर, पूर्ण solapur शहरातले हे जे तीन मतदारसंघ आहेत महत्त्वाचे, या तीन मतदारसंघातलं ओव्हरऑल चित्र जर सांगायचं झालं तर या तिन्ही मतदारसंघामध्ये मविआचं नेतृत्व अर्थातच आता लोकसभेचं जे नेतृत्व करतायत प्रणिती शिंदेकडं येऊ शकतं अशी चर्चा आहे. त्यामुळं मुळात इथली बंडखोरी थांबवून इथली मविआ म्हणून उमेदवारी कुणाला द्यायची याचं मोठं आव्हान हे शिंदेसमोर असणार आहे. त्यामुळं भाजप आणि युतीला शह देण्याचं जितकं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे तेवढंच उमेदवारी नेमकी द्यायची कुणाला हे सुद्धा आव्हान त्यांना पेलायचं आहे. विधानसभेलाही लोकसभेप्रमाणेच कामगिरी करण्याचं चॅलेंज महाविकास आघाडी म्हणून शिंदेच्या समोर असणार आहे. लोकसभेतील विजयानंतर solapur शहर उत्तर, दक्षिण solapur हे भाजपचे बालेकिल्ले भेदण्याचं काम महाविकास आघाडी करणार का की लोकसभेला झाल्या लोकसभेला झालेल्या पराभवाचा वचपा काढत भाजप आणि महायुती काँग्रेसचा शहर मध्य देखील आपल्याकडे आणणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या मतदारसंघाबाबत आणखी काही मुद्दे असतील तर ते आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि Mumbai Takला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आमच्या या प्लेलिस्टमध्ये बाकीच्या मतदारसंघाचे सुद्धा गणितं आहेत, त्याचे सुद्धा व्हिडिओ आपण या प्लेलिस्टमध्ये बघू शकता. शिवाय विधानसभेचे आखाडे सुद्धा आपण बघू शकता, त्यावरती आपण प्रतिक्रिया सुद्धा देऊ शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.